नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी, वर्ष चौथे. आज माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. वेळ आहे संध्याकाळचे चार वाजून दहा मिनिटे. मी आहे आळंदीमधून थेट तुमच्या सेवेत. दिंड्या सगळ्या रांगेत लागायला सुरुवात झालेली आहे आणि पावसाची पण सुरुवात झालेली आहे. महाप्रसाद वाटप चालू आहे इथे आणि फक्त लोकांना माहिती नाही म्हणून गर्दी नाहीये, नाहीतर झटपट रांग लागत असते. महाप्रसादामध्ये मला वाटतं भात आहे गरम गरम, मला नको. म्हणजे आपल्याला वाटतं ना आयुष्यामध्ये पैसा यावा, खूप यावा, येतच राहावा, अगदी तसंच झालेलं आहे. पाऊस इतका आला, येतच राहिला, थांबतच नाहीये. या दर्शन रांगा बंद केलेल्या आहेत तरी सुद्धा हे मंदिराच्या ह्या एस टी स्टँडच्या इथं रांग कसली काय माहिती आहे. एखादा शहाणा माणूस येडा व्हायचा नाचू नाचू आणि येडा माणूस शहाणा व्हायचा, इतकं चमत्कारिक वातावरण आहे.
मला आत्ताच कळालेले माऊलीची पालखी निघायला रात्रीचे दहा अकरा वाजणार आहेत. आता तोवर तुम्ही कसे थांबणार? मग घ्या आता अर्धवट व्हिडिओ, नाचा माऊली. माऊलींच्या पालखीचा रथ तयार होतोय. थोड्याच वेळात रथ तयार झाला की बाहेर आणि लगे माऊली रथात आणि माऊली प्रस्थान.
कोणीही अनधिकृत ड्रोन उडवणार नाही, तसे आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.